हॅलो फ्रेंड्स, मी आहे मोनाली. स्वागत करते तुमचं माझं यूट्यूब चॅनलवर. आज मी 10 ते 12 वाजेपर्यंतचं माझं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच असेल. आणि आज एक पार्सल पण आलेलं आहे, ते पण मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. ते काही मला माहिती नव्हतं की ते आजच येणार होतं, पण ते बरं झालं आजच आलं, कारण मी तुमच्यासोबत शेअर करणार ते पार्सल काय आहे ते आपण पुढे बघूयात. आणि प्लीज व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा.
मुलं शाळेत गेल्यानंतर माझा खराखुरा दिवस सुरू होतो. आज मी तुमच्यासोबत माझं सकाळचं 10 ते 12पर्यंतचं डेली रुटीन शेअर करणार आहे. मुलांना शाळेत सोडून आली की सर्वात आधी मी भांडी घासायला सुरुवात करते, कारण भांडी झाली की अर्धं घर आवरल्यासारखं वाटतं. तुम्हालाही तसं वाटतं का? नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि मग मनही शांत राहतं. त्यानंतर मी किचनमधली कामं सुरू करते. आज मी मुलांसाठी टिफिनमध्ये आलू मटरची भाजी करून दिली होती, कारण त्यांना ती खूप आवडते. आणि आमच्यासाठी मी मेथीची भाजी आणि दोडक्याची भाजी बनवायची ठरवली होती. घरातलं साधं पण हेल्दी जेवण बनवायला मला नेहमीच आवडतं. मग आज माझ्या मिस्टरांनी संत्री आणली होती आणि आमच्या घरी एक छोटीशी ज्यूस मशीन आहे, त्यामुळे मग ठरलं की आज फ्रेश संत्र्याचा ज्यूसच बनवायचा. आणि सोबतच एक शॅम्पूची बॉटल आणि हे एक हेअर ऑइल आणलं होतं त्यांनी. त्यांचे केस खूप गळत होते सध्या, त्यामुळे मग त्याने संत्रे आणलेच होते. तर मग ज्यूस मी नाही बनवत, कारण अशी कामे त्यांना खूप आवडतात. खरंच सांगते, घरचा ज्यूस म्हणजे वेगळीच मज्जा. बाहेरचे ज्यूस कसं बनतात, कोणतं पाणी वापरतात, स्वच्छता असते का नाही हे काहीच कळत नाही. पण घरचा ज्यूस म्हणजे प्युअर, फ्रेश आणि हायजेनिक, त्यामुळे एकदम मस्त होतो. मग ते लागले ज्यूस बनवायला आणि मी माझ्या रोजच्या कामाला लागून गेले. कधी कधी ना हजबंड आपल्यासाठी काय बनवतो यापेक्षा तो आपल्यासाठी काहीतरी करतोय हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. माझ्यासाठी ज्यूस बनवत आहे, माझ्यासाठी वेळ काढत आहे, बस म्हणूनच हा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आणि खूप स्पेशल वाटत आहे. तुमचे पण हजबंड असेच आहेत का माझ्यासारखे? का तुमचे हजबंड असे आहेत की किचनमध्ये येतात, किंवा फक्त रिकाम्या गप्पा मारतात? मला ना हे कॉमेंटमध्ये ना नक्की सांगा हां मैत्रिणींनो. खरं सांगू ना मैत्रिणींनो, तुम्हाला पण असं वाटतं का की ज्यूस परफेक्ट असणं महत्त्वाचं नाही, आपल्यासाठी कुणीतरी मनापासून काहीतरी करतं आहे हे जास्त स्पेशल असतं? तुम्हालाही वाटतं का असं, का फक्त मलाच असं वाटतं? चला तर मग बोलता बोलता त्यांनी ज्यूस पण बनवला आणि मग मी इकडं भाजीची तयारी करत होते. मला मेथीची भाजी आणि दोडक्याची भाजी करायची होती. मग मी म्हटलं पहिले मी मेथीची भाजी करून घेते. त्यासाठी मग मी लसूण आणि मिरची वगैरे चिरलं आणि फोडणी घातली गॅस ऑन करून. मला ना मेथीची कोरडी भाजी ना खूप आवडते. मला जास्त पतली भाजी ना बिलकुलच आवडत नाही. आणि माझे मिस्टर असे आहेत की त्यांना पतली भाजी आवडते आणि मला कोरडी. आमच्या ना आवडीनिवडी खूप विरुद्ध आहेत. कसं काय काय माहिती, त्यांना जे आवडतं ते मला आवडत नाही, मला जे आवडतं ते त्यांना नाही आवडत. सो चला आता ना मी काय केलं, दोडक्याची भाजी आणि मेथीची भाजी माझं सगळं आवरून झालं. मग मी ना ज्यूस घेतलं. खूप छान बनलं होतं बघा ज्यूस. हसबँडनं बनवलं होतं, मग छानच बनणार. मग तेवढ्यात पार्सल पण आलं. बरं झालं, मला ते तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. चला तर मग मी तुम्हाला ते ओपन करून दाखवते. ओपन केल्यानंतर मी ना ते पिझ्झा कटर मागवलं होतं. मला ना ते खूप दिवसापासून घ्यायचं होतं. शेवटी 8 दिवसापूर्वी ऑर्डर केलीच आणि ती ऑर्डर आज मिळाली. खूप छान क्वालिटी आहे आणि शार्प पण आहे, तुम्ही घेऊ शकता. आणि तेवढ्यात माझा मुलगाही शाळेतून आला होता. त्याचा टाईम 12 वाजताचा असतो. आणि बघा, हातात चॉकलेट वगैरे घेतल्याशिवाय ना त्याचं मनच नाही भरत. येता येता दुकानात न थांबताच कधीच घरी येत नाही. चला तर मग आजच्यासाठी एवढंच होतं. आणि आमच्या हजबंड वाईफची बॉन्डिंग कशी वाटली तुम्हाला?
I hope की तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि तुम्ही माझी डेली लाईफ म्हणजे रुटीन कशी आहे हे 10 ते 12मध्ये तुम्हाला कळालीच असेल. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.